नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये पार्थ काव्याला म्हणत असतो की तुम्ही माझ्यासाठी इतके कष्ट घेतले, मग मला तुमचा हात चेपून द्या. काव्या रागाने म्हणते की हे बघा, काही गरज नाही. तेव्हा मात्र आता पार्थ लगेच चिडतो आणि जोरात ओरडून म्हणतो की चला बसा इथे खाली, आणि जबरदस्तीने काव्याला तो खाली बसवतो आणि काव्याही प्रेमाने खाली बसते, पार्थच्या हातामध्ये हात देते आणि पार्थ मस्त तिच्याकडे बघत तिचा हात चेपत असतो. काव्याला खूपच छान वाटतं, ती रोमॅन्टिक होत आता पार्थकडे बघत असते. त्यानंतर मात्र आता इकडे त्यानंतर आता काव्या आणि नंदिनी यांचा जो छोटा दीर आहे तर त्याला एक फोन आलेला असतो आणि तो म्हणतो की हे बघा, मी अजूनपर्यंत ही गोष्ट कुणाला सांगितलेली नाही आणि मी जी माती खाल्लेली आहे त्याबद्दल तुम्ही सुद्धा कुणाला काही सांगू नका. आणि तेवढ्यात नंदिनी मात्र त्याचं सर्व काही बोलणं ऐकत असते. नंदिनी त्याला डायरेक्ट विचारते की काय काय झाले, तू काय लपवतोस आणि कुणाबरोबर तू बोलत होता आणि काय नक्की तू काय लपवत आहे. तेव्हा आता लगेच तो घाबरतच नंदिनीकडे बघत असतो. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.